नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिवशासन या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा गाई बाजारामध्ये गायांच्या किमती पाहण्यासाठी. आज आहे प्रभू श्रीरामांची जयंती. प्रभू श्रीराम जयंतीच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच आज महात्मा गांधी देखील जयंती आहे. महात्मा गांधी जयंतीच्या देखील आपल्याला शुभेच्छा देतो. आपण आलेलो आहोत आळेफाटा गाई बाजारामध्ये, जो महाराष्ट्रातील प्रसिद्ध गाई बाजार म्हणून ओळखला जातो. यामध्ये फार मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव, व्यापारी बांधव गाया खरेदी विक्रीसाठी येत असतात आणि आपण दर गुरुवारी या गायांचा बाजाराचा व्हिडिओ सातत्याने आपल्याला दाखवत असतो. आपला प्रतिसाद देखील या व्हिडिओला चांगला भेटत आहे. मी सर्व सबस्क्रायबरचे, व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया आळेफाटा गाई बाजारामध्ये गायांच्या लाईव्ह स्वरूपात किमती पाहण्यासाठी. ही व्यापारी बांधवांच्या गाय आहे. ही काढली किती आहे? ही दोन दाते, पहिला रू. आपण पाहू शकता, चांगली गाय आहे. दादा, ही काढली जी आता कालवड दाखवली आपण, दोन दाते का?
हा, पहिलं रोज दोन दात.
पहिला रुई ना?
हा, तिचे सांगाय पस्तीस हजार, घ्यायला तीस हजार.
काय किंमत सांगितली हिची? सांगायला पस्तीस, घ्यायला तीस.
तीस.
कितीपर्यंत मागणी झाली या गायची?
तिची झाली पंचवीस सव्वीस सत्तावीस हजार पत्र मागे.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. पहिल्यांदा आहे ना?
हा, पहिलं.
हा. आणि इकाली ही जी गाई आहे ही पहिला रुच आहे.
ही पण पहिलं रू आहे.
किती टाईम येईल खाली व्हायला?
तिला एक दहा बारा दिवस,
दहा बारा दिवस टाईम आहे ना? हिची काय किंमत सांगितली?
दहा बारा दिवस आहे तिला.
दहा बारा दिवस. हिची काय किंमत सांगितली? काली दाखवली
तिचे तीस हजार सांगायला आहे, पंचवीस ला द्यायला.
ही हिची तीस हजार रुपये सांगायला आहे, पंचवीस पर्यंत देऊन टाकायची. चांगली गाई आहे पण. दादा, तुमचं नाव नंबर सांगा ना.
बबलू कुराडे, बहात्तर एकोणावीस पासष्ट झिरो आठ एकोणावीस, पासष्ट झिरो आठ एकोणावीस.
बबलू कोराडे. बहात्तर एकोणावीस बासष्ट झिरो आठ एकोणावीस. हे चांगले एक तरुण व्यापारी आहेत आपले. चांगल्या गाया या सातत्याने मार्केटमध्ये आणत असतात खरेदी विक्रीसाठी. कोणाला गाया घ्यायच्या असेल तर यांना अवश्य संपर्क करा. आपण पाहू शकता ही शेतकरी बांधवांची गाई आहे. व्यवहार चालू आहे. दादा, आपल्यावाली गाई आहे का हो? आपल्यावाली आहे.
हो.
कोणती आहे? जर्सी
याच्या
Hf. काय किंमत सांगितली या गायची?
ते सांगाय पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार किंमत सांगितली. कितव्यांदा आहे?
दुसऱ्यांदा नाही, पार
खाली व्हायला का? पाराटी. कितीपर्यंत मागणी झाली?
वीसपर्यंत.
वीसपर्यंत. तुम्ही कुठले?
चांडोली.
सांडवली. किती दूध देते गाई?
आठ लिटर.
आठ लिटर. तुमचं नाव आणि नंबर सांगा ना दादा.
बाबाजी काळे,
बाबाजी काळे.
एक्क्याण्णव पंचेचाळीस चोवीस एकोणनव्वद साठ
एक्क्याण्णव पंचेचाळीस चोवीस एकोणनव्वद साठ. तुम्ही शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे. सॉरी, व्यापारी बांधवांची गाई होती. आपण माहिती घेतलेली आहे.
कोणाला घ्यायची असेल तर संपर्क करा. आता ही शेतकरी बांधवांची गाई आहे. अय वय बाजू शेतकरी बांधवांची गाई आहे. मध्ये येते गायला शेतकरी बांधवांची गाई आहे. माझे मित्र बाबू शेठ शेटे देखील आलेले आहेत. प्रसिद्ध धान्या मेथीचे व्यापारी आहेत. कोणच्यावाली गाई हो? कुठं कुठं
त्यांची घेतली मी आता.
घेतली का? अरे वा, गाईचा व्यवहार झाला या. तुम्ही घेतली दादा?
हा,
कोणत्या जातीची?
याचे
हे आहे ना? कितीला व्यवहार केलाय?
साडेबावीस.
साडे बावीस. किती वेळ आताची?
तिसऱ्या आता असं
तिसऱ्या आताची ना? साडे बावीसला व्यवहार केलाय ना? किती लिटर दूध देते असं म्हणणं आहे त्यांचं?
ते म्हणतात अकरा बारा, पण आपण दहा एक धरायचं.
दहा एक धरायचं. तुम्ही कुठले?
हा, आळकुटी.
आळकुटी पारनेर.
हा,
बाजार काय वाढलेत का कमी झालेत गायांचे?
आहे बरे बघून बघून.
बघून बघून आहे ना, पण सुधारणा आहे का नाही?
हा हा, थोडीशी.
थोडी सुधारणा आहे. साडे बावीसला व्यवहार केला ना?
हा,
तिसऱ्यांदा आहे ना?
तिसऱ्यांदा.
आपण पाहू शकता तिसऱ्यांदा गाई आहे. साडे बावीस हजाराला दादांनी व्यवहार केला. गाईचं दूध गळतंय आता. इकडे घ्या ना ही गाई बघू आपण. ही पण शेतकरी बांधवांचीच गाई वाटते मला.
याला पण आता याला पण तेच आहे.
ए बाबू, तुझी गाई का रे? बाबू शेठ, तुझी गाई का?
चांगल्या गायची व्हिडिओ घे रे बाबा, याची नको घेऊ, चांगल्या गायची.
ही गाई आपण पाहू शकतो. व्यापारी का?
हा, व्यापारी व्यापारी.
व्यापारी बांधवांची गाई आहे. चांगली मोठी गाई आहे हाडात.
हा, ते याला आहे काठापूर.
आपण पाहू शकता गाईचे सड.
हा, आपल्या घरापासून पंधरा किलोमीटर. पस्तीस. तिकडं नाही जायचं, ऐक ना, बेल्यापासून पस्तीस किलोमीटर लय झालं. हा
व्यापारी बांधवांची गाई आहे.
बोला सर.
मामा, आपल्यावाली गाई का?
हा, आपल्याला
कोणती याच्या पे का?
एच एफ.
किती वेळा खाली व्हायला?
आता तीस सेंदात
मागच्या याताला किती दूध दिले?
हिनं दिले पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर. मोजून का?
हा, ही सांगाय पंच्याऐंशी हजार.
काय किंमत सांगितली? पंच्याऐंशी.
हम्म.
कितीपर्यंत मागणी झाली मामा?
अय अय
मागणी कितीपर्यंत झाली?
गायचं पाच हजार बरं मागायचं.
पासष्ट हजार. फायनल फायनल किती द्यायची?
पंच्याहत्तर देऊ.
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला द्यायची ना? तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
माझं नाव विजय कोंडाजी थोरात, चांडोली मंचर.
विजय कोंडाजी थोरात. कुठले? चांडोली मंचरचे ना? आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर ब्याऐंशी सदुसष्ट चौपन्न सदुसष्ट चौपन्न
नव्याण्णव सत्तर ब्याऐंशी सदुसष्ट चोपन्न. फायनल फायनल कितीला द्यायची गाई?
पंच्याहत्तर हजार रुपये देऊ, अजून पाच कमी करू, सत्तरला फायनल देऊ.
सत्तरला फायनल ना?
ओके.
पा मागणी कितीपर्यंत झाली म्हटले? पासष्ट.
पाच हजार रुपये पण मागा.
पाहू शकता गाई, आपण मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये घेतलाय. व्यापारी बांधवांची गाई आहे, कोणाला घ्यायची असेल तर संपर्क करा. अहो पाहू शकता ही शेतकरी बांधवांची गाई आहे, एच एफ जातीची आहे. हे तिचं वासरू आहे का हो?
हो, तिचं आहे.
हे तिचं वासरू आहे. गाई एकदा पुन्हा एकदा पाहू. हो दादा, आपल्यावाली गाई आहे, एच एफ आहे ना?
हो, आपलं याच्यामध्ये.
हे वासरू आहे ना तिचं?
हो.
किती दूध देते गाई?
आता तेरा चौदा गेली, दहा अकरा दिवस झाले तिला जण.
दहा अकरा दिवस झाले खाली होऊन, तेरा चौदा लिटर दूध देते. कितीपर्यंत मागणी झाली?
तिला मागणी तीस हजारापर्यंत माग.
तीस हजारपर्यंत मागितले. किती वेंदा आहे?
पहिला रुची आता
पहिलं रुची ना? एच एफ ए प्युअर.
याच
कितीपर्यंत द्यायची?
तिला पस्तीस हजारापर्यंत द्यायची.
पस्तीस हजारापर्यंत द्यायची. साधारण कितीपर्यंत मागणी झाली म्हटले?
तीस हजारापर्यंत.
तीस हजार. तुमचं नाव नंबर सांगा ना.
विलास बाळू पानगे, निमगाव Today. त्र्याण्णव छप्पन अठ्ठेचाळीस शहात्तर एकसष्ट.
निमगा. त्र्याण्णव छप्पन अठ्ठेचाळीस शहात्तर एकसष्ट.
शहात्तर एकसष्ट.
निमगाव कुठं आलं?
Today.
पारनेर तालुका, शिरूर तालुक्यातली.
हो, नाही, शिरूर तालुका.
कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क करा. शेतकरी का बाबा आहे का? हे देखील शेतकरी बांधवांची कालवड आहे ना?
ही कालवड आहे काही.
ही गाई आहे का? ही गाई आहे, शेतकरी बांधवांची गाई आहे. आपण पाहू शकता. कुठे दादा? तुम्ही का? थांबा जरा, मला गाय दाखवू द्या. ही शेतकरी बांधवांची गाई आहे. ते आहेत ना तुम्ही ना दादा? ही पहिलं रुई ना? काय किंमत सांगितली?
चालेल, दहा हजार रुपये.
दहा हजार ना? कितीपर्यंत मागणी झाली?
सातला मागे, सात हजार रुपयाला.
साठ सातला मागितली. आणि ही कालवड ती तुमच्या वालीच आहे ना? तुमच्या वालीच आहे ना?
सोड सोड. काय किंमत आहे की नाही आमची? जाऊन सोड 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 ना, एक मिनिट सोड.
व्यवहार चालू आहे.
सोड ना, सोड ना, देतो ना, अरे देतो ना, शब्द दिला ना मी. सोड ना.
हो, कितीला झाला व्यवहार? का हो दादा, ही कालवडे कितीला झाला व्यवहार?
सात दोनशे सात दोन
हां, ही का हिच्या हिचा व्यवहार झालाय किती? पावणे तीन हजार.
थोडं कमी.
ते फेरतच होते ते.
हे कालवडे आपण पाहू शकता, पावणे तीन हजाराला खाली व्यवहार झालाय, पावणे तीन हजार. हे कालवडे शेतकरी बांधवांची कालवडी पावणे तीन हजाराला मागतात ते, व्यवहार पण नाही झाला. नाही झाला ना व्यवहार?
बाबा कोण म्हणे काही बाबा करते.
नाही झाला. पावणे तीन हजाराला मागत होते ना? किती हिचं काय म्हणणं आहे, कितीला द्यायची तुम्हाला? सात हजार ना? कालवडे किती महिन्याची आहे?
कालवडी आता
कालवडे ना? कालवडे कोणाला घ्यायचे असं तुमचं नाव नंबर सांगा ना.
त्र्याण्णव बावीस त्र्याण्णव एकोणऐंशी एकोणचाळीस शितेवाडी.
त्र्याण्णव बावीस त्र्याण्णव एकोणऐंशी एकोणचाळीस. कुठले तुम्ही? शितेवाडी, आपले तालुक्यातले, जुन्नर तालुक्यातले. ओके, पुढे घ्या बरं गाई, शेतकरी बांधवांची गाय पुढे घ्या ना. शेतकरी बांधवांची गाई आहे, पाहू शकता तिची कास. मामा आपल्यावाली गाई का? आपल्यावाली गाई का मामा?
हा आपल्यावाली.
कोणत्या जातीची? एचएफ का?
हा
एचएफ आहे ना? जात कोणती? एचएफ आहे का?
एक पेपर.
जात जात गाईची जात कोणती?
आता जात काय सांगता ते ना, पंधरा तीन वर झालं ते नेली.
नाही सांगता ना. नेली होती का?
हा तिचे सांगितले पन्नास हजार.
काय किंमत सांगितली आहे गायची? पन्नास हजार. कितीपर्यंत मागणी झाली?
मागितली नाही अजून, मागितली नाही.
मागितली नाही ना? पन्नास हजाराला द्यायची.
हा
पन्नास हजाराला द्यायची ना
अहो पन्नास म्हणलंय ते, पन्नास कोणी एवढे
म्हणताय का? मा आपण कितीपर्यंत द्यायची गाई?
सांगितले पन्नास, मग का पन्नास
हां हां, प कितीपर्यंत द्यायची? कितीपर्यंत द्यायची?
कितीपर्यंत आता मागतील तेव्हा ना.
अजून मागणी नाही झाली ना? तुमचं नाव नंबर सांगा ना.
मा नाव कुशाबा शिवराम गलत, कुशाबा शिवराम गलत, वाटखेडचे.
गोलप. कुठले तुम्ही? वाटखेडचे. आणि नंबर?
नंबर शहाण्णव झिरो चव्वेचाळीस ब्याण्णव चाळीस
शहाण्णव झिरो चव्वेचाळीस ब्याण्णव चाळीस नऊ.
ब्याण्णव चाळीस नऊ चाळीस नऊ.
ही शेतकरी बांधवांची गाई आहे. दादा आपल्याली गाई ना?
हो
कालवड आहे का? काय गाई आहे?
चालू आहे, चालवड आहे पहिला रो.
गाई ना? पहिला रू कालवड आहे ना? पहिला रू कालवडी. काय किंमत सांगितली जी?
पन्नास हजार. कितीपर्यंत मागणी झाली दादा?
चाळीस
चाळीसपर्यंत मागितली. पन्नासला द्यायची. त्याच्यात काय कमी जास्त काय नाही. अं, एवढी चांगली गाई आहे, विकण्यामागचं कारण काय?
नाही, घरी गाय आहेत.
घरी भरपूर गाय आहेत. तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
सुनील ठेंगे.
सुनील हिंगे.
ठेंगे.
ठेंगे. कुठले तुम्ही?
गारगाव.
गारगाव बोटा. न मोबाईल नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव सहासष्ट बावन्न सत्याऐंशी त्र्याऐंशी
सत्त्याण्णव सहासष्ट बावन्न सत्याऐंशी त्र्याऐंशी. कितीपर्यंत मागणी झाली म्हटले?
चाळीस.
चाळीस हजारापर्यंत मागली. पहिला रुई ना? पहिला रू कालवडे ना? पहिला रू कालवडे असं दादांचं म्हणणं आहे. चाळीसपर्यंत ते गाई मागितलेली आहे. कोणाला घ्यायची असेल तर संपर्क करा. गाई चांगली आहे, घरगुती गाई आहे. ही शेतकरी बांधवांची गाई आहे, एच एफ जातीची गाई आहे, आपण पाहू शकता. बाबा, आपल्यावाली गाई आहे, एच एफ आहे का?
हा,
कितव्यांदा आहे?
हे दुसऱ्यांदा आता लागेल आता दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. खाली व्हायला का?
दुसऱ्यांदा लागेल, पहिल्या एक येत झाले.
एक यात झाले.
हा,
किती दूध दिले पहिले याताला?
तुम्ही दहा दहा बारा लिटर दूध.
दहा बारा लिटर दूध दिले गाईनी. आणि आता हिची किंमत काय सांगितली बाबा?
तिथे आता सांगितलं सोळा हजार, सोळा हजार
सोळा हजार. कितीपर्यंत मागणी झाली?
झाली दहा दहापर्यंत, दहा
दहा पर्यंत. मग फायनल कितीला द्यायची?
त्याचे बारापर्यंत.
बारापर्यंत. तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
पंच्याण्णव सत्तावीस
पंच्याण्णव सत्तावीस
चौसष्ट चोवीस चोवीस
चौसष्ट चोवीस चोवीस. कुठले बाबा तुम्ही?
काळूस काळूस खेड.
काळूस. तालुका खेड. हे खेड तालुक्यातली गाय आहे, काळूची आहे. बाबांचा नंबर घेतलेला आहे. दुसऱ्यांदा लागन आता गाई, पहिल्यांदा होती. चांगल्या प्रकारचं दूध दिले. शेतकरी बाई गाई आहे. कोणाला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. गाई बाजार. ही गाई आहे व्यापारी बांधवांची गाई आहे.
अरे ते सांगून गेला मारतो पैसे नंबर.
हे कोणत्या जातीची आहे रे दादा?
ही एच बी
याच्या पे का? कालवडे का गाई आहे?
कारवड आहे, कारवड.
कालवडे ना? पहिला रू कालवडे. काय किंमत सांगितली?
पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार. कितीपर्यंत मागणी झाली?
पस्तीस ला मागत आहेत.
पस्तीस पर्यंत मागणी झाली या कालवडीची.
सहा महिन्याची गाभण आहे.
सहा महिन्याची गाभण आहे का? सहा महिन्याची गाभण कालवडी. अं, कितीपर्यंत यायची फायनल फायनल?
पस्तीसला आपण चाळीसच्या आसपास सोडून देऊ.
चाळीसच्या आसपास वाढणार. तुझं नाव नंबर सांग ना.
काही बेपारी नव्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर सदोतीस शहाऐंशी.
मोबाईल नंबर परत एकदा सांग सावकाश.
नव्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर सदोतीस शहाऐंशी.
ओके. चांगला व्यापारी तरुण, चांगल्या गाय असतात त्याच्याकडे पण. कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क करा.
ओके, धन्यवाद. शेतकरी बांधवांची गाई आहे, चांगली मोठी गाई आहे हाडात, आपण पाहू शकता. चला, ही शेतकरी बांधवांची गाई आहे. हो दादा, आपल्यावाली गाई ना, अं, मागच्या वेळेस पण तुमची व्हिडिओ घेतली होती.
हो. हो, ही एच एफ आहे.
ही कोणत्या जातीची गाई आहे? प्युअर एच एफ आहे ना?
हो, हे दुसऱ्यांदा आहे, सहा दात आहे.
कितव्यांदा आहे? सहा दाती आहे, दुसऱ्यांदा आहे. खाली व्हायला आहे का?
हा नाही, पाराठी.
पाराठी आहे ना?
हो.
काय किंमत सांगितली दादा?
हा, सांगा अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार सांगितली. कितीपर्यंत मागणी झाली या गाईची?
वीस एकवीस पर्यंत मागतात.
वीस एकवीस पर्यंत मागतात. किती दूध देते?
दूध दिली दहा लिटर.
दहा लिटर ना?
हो, पाच पाच.
तुमचं नाव आणि नंबर सांगा ना परत.
सचिन पवळे, खेड.
सचिन पवळे, खेडचे आहे तुम्ही.
खेड. हो, पंच्याण्णव सत्तावीस ब्याऐंशी एकसष्ट चौऱ्याऐंशी.
मोबाईल नंबर सांगा ना. पंच्याण्णव सत्तावीस ब्याऐंशी एकसष्ट चौऱ्याऐंशी.
ब्याऐंशी एकसष्ट चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशी.
चांगली गाई आहे शेतकरी बांधवांची, कोणाला घ्यायची असेल तर संपर्क करा. ही शेतकरी बांधवांची गाई आहे. तिचं वासरू का भैया? हे तिचं वासरू आहे, आपण पाहू शकता. चांगली गाई आहे. सड तिचे पाहू. हे तिचं वासरू आहे. दादा, आपल्यावाली गाई आहे, कोणत्या जातीची गाई ती?
हा. Jersey Jersey cross Jersey.
Jersey pure Cross आहे ना? किती किती दिवसाचं आहे वासरू तिचं?
आठ दिवसाचा.
आठ दिवसाचं वासरू आहे. कितव्यांदा झालेली?
पहिला रू.
पहिला रुई ना?
चार दात चालू.
चार दात कालवडे. काय किंमत सांगितली तिची?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये तुम्ही सांगितली. कितीपर्यंत मागणी झाली?
मागणी पंचेचाळीस पर्यंत झाली.
पंचेचाळीस हजारापर्यंत मागितले. फायनल फायनल किती द्यायची गाई?
पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न हजार. तुम्ही कुठले?
खेड कडूस.
खेडकडूचे आहेत. तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
नव्या संदीप ठोंबरे.
संदीप ठोंबरे, कडूचे.
कडूस. नव्याण्णव एकवीस एकोणचाळीस अठरा झिरो चार.
नव्याण्णव एकवीस एकोणचाळीस अठरा झिरो चार. आपण पुन्हा एकदा गाय पाहू. चांगली गाई आहे, घरगुती गाई आहे, शेतकरी बांधवांची गाई आहे. पहिल्या रुई खाली झालेली. दूध किती देते म्हटले?
पंधरा लिटर.
पंधरा लिटर मोजून दूध देते. क्रॉसमध्ये आहे जर्सी. कोणाला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. व्यापारी बांधवांची गाई आहे. गाई पहिली पाहू आपण.
अरे तीन गाय आहे का रे?
तीन गाय, तीन गाया.
तीन गाय आहे चांगल्या. या इकडली गाय ही दाखवली, हिची काय किंमत आहे?
हिची एक चाळीस.
एक चाळीस. बापरे, एच एफ आहे काय?
H F H F
pure H F आहे ना मामा?
pure H F.
कितव्यांदा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
चांगल्या हाडात मोठी गाय आहे. तिसऱ्यांदा खाली व्हायलाय का?
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा खाली व्हायलाय का?
हम्म.
कितीपर्यंत मागणी झाली?
हिच्या मागे एक दहा, एक पंधरा,
एक दहा पर्यंत मागितले ना ही गाई?
पंधरा एक पर्यंत मागा.
हा, ही गाई एक लाख दहा, एक लाख. तोंड दाखवा, दात दाखवा तिच्या. चला, साई दाती का?
साईदाती साईदाती.
साई दाती दुसऱ्यांदा आहे. पहिले त्याला किती दूध दिले?
दुसऱ्यांदा पंचवीस लिटर मधून.
मोजून का? मोजून पंचवीस लिटर. खाली व्हायला किती टाईम आहे?
त्याला दहा बारा दिवस टाइम.
दहा बारा दिवस खाली व्हायला टाईम आहे.
हा गाय हो, तिन्ही गाया पाहून दाखवा.
ठीक आहे, दाखवतो.
तिन्ही गाया दाखवा, तिन्ही गाया.
आणि ही ही मधली गाई
मधली गाय पहिले त्याला बावीस तेवीस दिले तिने पण.
बावीस, ही किती टाईम आहे खाली व्हायला?
हिला दहा बारा दिवस.
हिची काय किंमत सांगितली मामा?
हा एकवीस.
हिची काय किंमत सांगितली तो? एक लाख वीस. फायनल किती?
हा एक पंधरा.
फायनल किती? अरे यार लय कमी करतो रे थोडंसं. आणि ही गाई, आणि ही पण का? ही पण दुसऱ्यांदा आहे का?
हा दुसऱ्यांदा.
ही दुसऱ्यांदाच आहे ना? याच्या पाच आहे ना? किती टाईम आहे हिला?
बारा बारा दिवस टाइम.
बारा बारा दिवस टाईम आहे. हिची काय सांगितली मामा?
हा किती लाख रुपये.
हिची काय किंमत सांगितली? इकडे आहे ना, एक लाख रुपये किंमत सांगितली.
हम्म. या बघा आदत आदत.
हा, ही पण दाखवू. फायनल सांगा ना.
बोला ना तुम्ही, मागा ना.
मागायची मागितल्यावर देणार व्यवस्थित.
हा देणार.
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
अकबर शेख.
अकबर शेख.
हम्म.
कुठले तुम्ही?
बोरी.
बोरी साळवाडीचे.
हम्म.
हा, म्हणजे आम जुन्नर तालुक्यातले.
जुन्नर तालुका.
नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस अडुसष्ट अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस अडुसष्ट अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस.
अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस. हम्म.
ओके, व्यवस्थित मागितल्यावर देणार.
हा देणार.
आपण तीन गाय विकायला, चांगले व्यापारी आहेत. रेग्युलर आपल्याला आळेफाटा मार्केटमध्ये पाहायला भेटतात. त्यांचं
हे पण आहेत बघा, या बघा, या बघा.
शेटची बाईट घेते काय? नाही, शेटची.
आदत आदत
आदत कालवडी
जर्सी मध्ये जर्सी.
जर्शीमध्ये ना, हे चांगल्या कालवडीत आहे. हे दादा पण आपले कायम असतात, चांगला व्यापार करतात, शेतकरी बांधवांसाठी काम चांगलं आहे. दोन आहेत आदत कालवडी. दादा इकडली कालवडीची काय सांगितली?
त्यांचे सांगायला नव्वद नव्वद आहेत.
नव्वद नव्वद. कितीपर्यंत मागणी झाली दादा?
ऐंशी पर्यंत मागतात.
ऐंशी पर्यंत मागितले ना. अं, किती टाईम आहे?
एक पंधरा पंधरा दिवस टाईम.
पंधरा पंधरा दिवस खाली व्हायला टाईम आहे. ऐंशी पर्यंत मागतायत, म्हणजे मागितलंय.
ऐंशी पर्यंत मागतात.
हा, थोडंफार कमी फार कमी जास्त होईल.
वहीन काय बसल्यावर.
तुम्ही कुठले?
पिंपळवंडी.
पिंपवाडीचे आहेत, व्यापारी आहेत. अं, नाव आणि नंबर सांगा ना दादा.
माझं नाव ऋषिकेश नवनाथ बामणे.
ऋषिकेश नवनाथ बामणे.
पिंपळवंडी.
पिंपळवंडी.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठेचाळीस अडतीस बहात्तर.
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठेचाळीस अडतीस बहात्तर.
बहात्तर.
एक चांगले व्यापारी आहेत आपले. कोणाला गाया घ्यायच्या असेल तर यांना अवश्य संपर्क करत जा. हे चांगल्या गाया सातत्याने आपल्याला आळेफाटा बाजारामध्ये खरेदी विक्रीसाठी आणताना आपल्याला पाहायला भेटत असतात. पंधरा पंधरा दिवस टाईम आहे. पहिला रुई आहेत, पहिल्यांदाच खाली व्हायला आहे. आदत कालवडीत. ओके.